मित्रांनो, बाहेर बघा, तुम्हाला काही दिसतंय का? एवढी थंडी आहे, काय सांगू. वाटलं पूर्ण बर्फाळलेली दिसत आहेत का? हे बघा, कडक झाली तर ॲक्च्युली. हे बघा, कडक, अक्षरशः कडक झालेली आहेत. हे बघा, हे बघा, मी अथांगला हे घातलंय. स्वरा आणि आम्ही चाललोय आता स्कूलला. चल हे मी बघू शकता. ए, त्याला लागेल. माझी एक मैत्रीण भेटली आहे. तुझं नाव सांग. नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी सुद्धा मजेतच आहे. चला, बाहेरचं वातावरण दाखवते. तर अजूनही अंधारच आहे आणि आत्ता घड्याळात वाजलेत सकाळचे 6:30. 6:30 वाजले तरी उजाडलेलं नाही. आणि मी माझं जे वेट लॉस ड्रिंक आहे ते उकळत ठेवलेलं आहे. त्यानंतर छोले देखील उकळायला लावलेले आहे. कुकरमध्ये पीठ मळलं, त्यानंतर छोलेची ग्रेव्ही बनवली. आता प्रत्येक गोष्ट दाखवणं शक्य होत नाही मित्रांनो कॅमेऱ्यामध्ये, तर मोजक्या मोजक्याच गोष्टी दाखवते. स्वराचा देखील डब्बा वेगळा बनवायचा आहे, कारण दिगंबर यांना तिखट भाजी हवी आहे. स्वरा लिक्विडी भाजी नेत नाही डब्याला. तर असो, तर मी आता ही भाजी टाकली उकळायला. त्यानंतर आपला काढा सिपसिप करत पित होते. तर तुम्हाला सांगते, आता मला फक्त 2 चपात्या करायच्या आहे. ह्या आज नाश्ता ओट्सच खाऊन जाणार आहेत दिगंबर, म्हणून मी थोडं फ्री आहे. तर सकाळचे 6:45 वाजलेले आहेत बघा. आणि आता चपात्या मी लाटून घेणार आहे, मग दिगंबर ऑफिसला निघतील. बाय दिगंबर. मित्रांनो, बघू शकता घरांची छत, कारण मायनसमध्ये टेम्परेचर आहे सध्या, त्याच्यामुळे गाडीवर सहसा बर्फ आहे. म्हणजे जे दवबिंदू पडतात ना, त्याचा हा बर्फ झालेला आहे बघा. या पद्धतीचा काचेवर पण पूर्ण बर्फ दिसत असेल तुम्हाला. हे बघा, पूर्ण घट्ट बर्फ आहे, कारण -2 टेम्परेचर आहे सध्या. घरावर पडलेले दवबिंदू, त्याच्यामुळे घर बघा कसे दिसत आहेत पीठ सांडल्यासारखं. अशा पद्धतीचं आजचं बाहेरचं वातावरण आहे. जस्ट उजाडायला लागले, अजून पूर्ण उजाडलेलं नाहीये. आत्ता वाजलेत, दाखवते आता किती वाजलेत. हे बघा, 7:30च वाजलेत, अजून अंधारच आहे. तर असंच वातावरण इथे असतं. आता संध्याकाळी 4लाच अंधार होईल. संध्याकाळचं वातावरण मी परत दाखवेल, कंटिन्यू करा. हे बघा, मी अथांगला हे घातलंय. स्वरा आणि आम्ही चाललोय आता स्कूलला. चल मित्रांनो, बाहेर बघा, तुम्हाला काही दिसतंय का? एवढी थंडी आहे, काय सांगू, वाट लागली पूर्ण. सर कम फास्ट. बघू शकता सगळीकडे नुसतं दूर दूर दिसतोय. हे मी बघू शकता. ए, त्याला लागेल. से गुड मॉर्निंग.
Good morning.
हे बघा, स्वरांनी तिचं नाव लिहिलंय गाडीवर. आणि हे काही चॉकने नाही लिहिलेलं ॲक्च्युली.
माझी गाडी.
तिने कसं केलं ग नखाने ना?
मग.
हे बघा, ती माऊ आहे. चल.
आणि हा आपला अथांग बेबी, त्यातला मी अशी टोपी घातली की त्याचे गाल पण झाकून जातील, कारण थंडीच एवढी आहे. बा पानं पा बर्फाने कसे भरलेत. Oh my God. आणि हा माणूस बघा बर्फ साफ करतोय काचेवरचा. खाली पण पूर्ण बर्फ आहे. समोर मला काहीच दिसत नाही. Oh my gosh. हो नो. माझी एक मैत्रीण चालली आहे, ती टर्कीची आहे. <laughs> जाऊ दे, ती थोडी पुढे आहे. मी झूम करून दाखवलं तुम्हाला. आणि बघू शकता सगळीकडे नुसतं फॉग फॉग आहे. आणि ही झाडांची पानं बघा तुम्ही, पूर्ण बर्फाळलेली दिसत आहेत का? हे बघा, कडक झाली तर ॲक्च्युली. हे बघा, कडक, अक्षरशः कडक झालेली आहेत. हे बघा, तुम्ही म्हणाले एवढ्या थंडीतही शाळा. जर स्नोफॉल झाला तर स्नो डे म्हणून सुट्टी असते. हे बघा, पूर्ण फ्रोझन झालेलं पान होतं.
काय करायचं?
कसे दिसत आहेत बघा झाडं. बघा मित्रांनो, स्वरा म्हणते त्याला काही दिसतंय का, पण असू द्या, थंडीच खूप आहे, काय करणार. दिगंबर यांना ऑफिसला जाणं गरजेचं होतं. मग अथांगला पूर्ण पॅक केलं, आतून दोन स्वेटरसुद्धा आहे. आणि बघा तुम्ही, स्वरा पण लेट आहे का ती बाईकच का आपल्याला. यांनी पण गाडीचं पूर्ण बघा, हो, बर्फ बर्फ आहे सगळीकडे. अथांगला आहे ना मी ही मोठ्या साईजची टोपी घातली, जेणेकरून गाल थोडेसे त्याचे पॅक राहतील आणि जरा डबल फर येईल. बाहेरून उलन आतून फरची टोपी आहे, भारतातीलच आहे आपल्या, पण छान टोपी आहे. मान पण झाकलं जाते पूर्ण मागून पुढून. आणि डबल स्वेटर घातलेलं आहे अथांगला मी. आतून <laughs> दोन स्वेटर आहेत, जे घरात घालायचं स्वेट शर्ट, त्याच्यावर उलनचं स्वेटर, त्याच्यावर कोट घातलाय, उलनचे हँड ग्लव्स, उलनचे सॉक्स, सगळं उलनचं घातलंय. आणि हे बघा, स्नो. स्नो, येस. घरांची छत, ह्याच्यावर पूर्ण पीठ पडल्यासारखं वाटतं आहे ना स्वरा? कॅप घालायला लावली ती, शेवटी तिला कोटची कॅप ओढायला लावली, कारण तिने घातलीच नाही. तिची थोडी मोठी आहे, त्यामुळे ती म्हणते नको मला नाही घालायची. आणि तिला सगळ्यात जास्त गरम होतं. पण स्वरा, आज गरम होतंय का? हा, काइंड ऑफ गरम होतंय म्हणे, एवढी थंडी असून. बघा, तिला आपल्या इथल्या थंडीतच गरम होतं, म्हणजे 15 वगैरे डिग्री टेम्परेचर असेल की तिला गरम होतं.
चला, रन करत जा. आज थंडी आहे छान, मस्तपैकी रन करत जा स्कूलमध्ये. Okay, go fast, come on. शाळा आणि ती राहिली आपली स्वरा, गेली. चला, आपण पण लवकर निघूया. अथांग आजारी पडण्याची शक्यता असते. अथांगला ऑलरेडी सर्दी आहे, थोडा तापही होता काल. काय काय दिगंबरचे 2-3 फोन येऊन गेले की आजचं वातावरण खूप खराब आहे, अथांगला कसं तरी तू काहीतरी मॅनेज कर आता. दिगंबरचा पाय निघत नव्हता, पण काय करणार, कधी कधी जावं लागतं, इम्पॉर्टंट काम असतात. काल ते थांबले होते घरी, काल पण टेम्परेचर कमी होतं, पण आज जाणं खूप गरजेचं होतं. अथांग बेबी, मी बरोबर केलं का मित्रांनो? पूर्ण पॅक करून आणलाय. आहे -3 टेम्परेचर, आता -3 झालेलं आहे, म्हणजे हळूहळू टेम्परेचर कमी होत चाललंय. आणि बघू शकता घरांची छत अशी काहीशी दिसायला लागली आहे. बघा गाड्या कशा दिसत आहेत, घरं कशी दिसत आहेत आणि सगळीकडे नुसतं फॉग फॉग आहे. हे शेती चे अलॉटमेंट आहे. इथे आपण अलॉटमेंट घेऊन छोटे छोटे तुकडे आहेत शेतीचे, यात शेती करू शकतो. याला लॉक बघा कसा गेटला, ते सुद्धा बर्फाळलंय. हे बघा, अगदी याचे जाळे आहेत ना मित्रांनो, मकडीचे जाळे दिसत आहेत ना तुम्हाला, ते सुद्धा कसे झालेत बघा तुम्ही. त्याला बर्फ लागले, ते पण कडक झालेत. हे मकडीचे जाळे अगदी उठून दिसायला लागलेत स्नो पडल्यामुळे. स्नो पडल्यामुळे नाही, दवबिंदू जे असतात ना त्याचा बर्फ झाल्यामुळे. हे बघा, इथे पण मकडीचं जाळे दिसतंय का तुम्हाला? व्हाईट व्हाईट झाडावर असणारे कोळीचे जाळे बघू शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर उठून दिसतात, कारण त्याचा पूर्ण बर्फ झालेला आहे. आणि जी मकडी असते, जी स्पायडर असते, तिचं काय झालं देव जाणे. पण बघू शकता त्यांनाही सवय असणार आहे अशा वातावरणात राहायची. हे बघा कसं दिसतंय, बर्फ आहे सगळीकडे, असं वातावरण आहे, त्याच्यामुळे असे जाळे दिसायला लागले, डायरेक्ट उठून दिसत आहेत. जे आपण डोळ्याने सहसा पाहू शकत नाही ना, अशा वस्तू पण उठून दिसायला लागल्यात. सगळीकडे नुसतं बर्फ बर्फ. आता ही गाडी खूप वेळची चालू आहे, मी स्वराला सोडवायला गेले होते तशी. त्या गाडीतून धूर कसा निघतोय माहिती का? कारण गाडी गरम होते, गाडी गरम होऊन बर्फ पगळतोय. बघा ही गाडी पूर्ण बर्फाळलेली आहे. ही बघा इकडे काळ्या रंगाची लगेच दिसती.
सकाळी मी अजून काहीच खाल्लेलं नाहीये, तर भिजवलेल्या बदामापासून सुरुवात होते. 32 वेळा चावून खाते, अथांगला देखील देते. मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी हे भिजवलेले बदाम अतिशय उपयुक्त असतात. तुमच्या घरी लहान मुलं असतील तर नक्कीच सुरू करा. अथांगसुद्धा खातोय, सध्या नाही म्हणतो तो खायला, आजारी असल्यामुळे, सर्दीमुळे त्याच्या तोंडाला चव नाही, पण मी खेळता खेळता भरवत असते. पसारा थोडा इग्नोर करा, तो काढतच राहतो.
तर इथे ब्रेड बटर आणि चहा आहे. तुम्ही म्हणाल अथांगला का देते, तर अथांग दूध पित नाही आणि चहा आणि ब्रेड बटर त्याला आवडतं. तो आजारी आहे म्हणून मी हे देते, तो काही खायला नाही म्हणतो म्हणून आज देते. कोणीतरी प्रश्न विचारला होता की घरं कशी साफ करतात, तर हे व्हॅक्यूम आहे आणि इथे कार्पेट असल्यामुळे हेच असतं क्लिनिंगसाठी. अथांग या व्हॅक्यूमला खूप घाबरतो म्हणून तो सोफ्यावर जाऊन बसलाय. सगळे टॉईज त्याला त्याच्या शेजारी लागत होते म्हणून मी असे ठेवलेत, व्यवस्थित वेल अरेंज नाही केले. तर अशा पद्धतीने आता मी सर्व घर क्लीन करते, कारण अथांग काही ना काही सांडवत राहतो. आणि माझं कार्पेट जे आहे ते कापडी आहे, इथे असं व्हॅक्यूमनेच क्लीन करावं लागतं. ज्यांचे फ्लोअरवर कार्पेट नाही, फक्त वुडन फ्लोअर आहे, तर त्यांना झाडू फरशी करता येते, पण मला नाही येत करता, फक्त मला किचनमध्येच झाडू फरशी करावी लागते. अशा पद्धतीने आम्ही घराची इथे साफसफाई. मित्रांनो, घराची सर्व क्लिनिंग केली आहे आणि हे बघा अथांग त्याला पायी चालायचंय म्हणून रडतोय. तर थोडा उशीर झालाय शाळेत जायला म्हणून मी त्याला प्रॅममध्येच ठेवलाय. तर आता कसं आहे, अथांग झोपेल त्याच्यामुळे मी आधीच साफसफाई करून घेतली. आता काय घर घाण होणार नाही, तो झोपेल 1-2 तास तर व्यवस्थित राहील, कारण तो काही ना काही खात राहतो, सांडवत राहतो, खराब होतच राहतं. तर मी दुपारी 2:30ला साफ करून घेते, क्लिनिंग वगैरे करते, व्हॅक्यूम वगैरे. आता चला जाऊया आपण स्वरा दिदीला आणायला. बाहेरचं वातावरण अगदी थोडं 0.1% थोडं थोडं धुकं दिसतंय, बाकी पूर्ण वेदर क्लिअर झालंय, थोडं थोडं ऊन पण दिसतंय. तर सकाळपेक्षा वातावरण आता बरं आहे. आता आहे 4 डिग्री टेम्परेचर. आणि हे बघा आपला अथांग बेबी, आम्ही दोघं जण निघालोय आता. स्वराला झोपायला आलेला आहे पूर्ण. हाय कर, हाय नाही म्हणतोय. चला चला मित्रांनो, नंतर भेटते. जस्ट गेट ओपन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती शिस्तीने लोक आत जातात. इथे पण गर्दी आहे, दोन्ही साईडनी रस्ते आहे, काटकोनातला रस्ता आहे आणि कोपऱ्यातच गेट आहे. तुम्ही बघाल प्रत्येकाला प्रायोरिटी देत सर्वजण आत जातात. अय्यो. हो बघितलं, लहान बाळ असेल तर कधी कधी म्हणतात तुम्ही जा, मी म्हटलं तुम्ही जा. तुम्हाला माहिती आहे आपल्या स्वराचा स्कूल क्लास लवकर बाहेर येत नाही, त्यामुळे आपल्याला काही एवढी घाई नसते आत जायची. एक लेडी दिसते बघा, तिच्या मागे बॅग लावलेली आहे, त्यात डॉग आहे, कारण थंडी खूप आहे म्हणून त्या बॅगेमध्ये तिने डॉग ठेवून आणलाय बघा. चालवत आणण्यापेक्षा त्याला बॅगेत कॅरी केलंय मुलांना घ्यायला. इथले लोक खूप शौकीन असतात पप्पीचे, कुत्र्यांचे, पाळीव प्राण्यांचे. चला.
व्हाईट व्हाईट जे दिसतंय ना मित्रांनो, ते स्टीम निघताना दिसतंय. स्वरा, काय होतंय?
इव्हॅप्युरेशन.
कसा होता आजचा दिवस?
छान होता. व्हिडिओ काढ.
हाय. माझी एक मैत्रीण भेटली आहे. तुझं नाव सांग आणि गाव सांग.
कविता पाटील. मी सटाण्याची, नाशिक.
हो, आपली महाराष्ट्रीयनच आहे. तर तुम्ही ओळखत असाल तर नक्की कमेंट करा, तुमच्या गावचे पण बघतील. तर चला, आपला अथांगही झोपलाय, आता घरी जाऊया. चला, बाय.
चल, बाय बाय.
बाय से बाय रिदान, बाय. चलो. तर ती पण माझी मैत्रीण आहे. तिचा मुलगा स्वराच्याच वर्गात आहे, स्वराचा मित्र आहे. हो की नाही स्वरा?
हा.
असे एक दोन एक दोन मुलं भारतीय असतात क्लासमध्ये.
मम्मा, तर आजची स्पेलिंग, उद्याची स्पेलिंग टेस्ट वर्ड्स.
ओके.
प्रॅक्टिस केले स्कूल.
ओके. आज माझ्याकडे हीटर चालूच होतं घरामध्ये, तर 25 डिग्री टेम्परेचर झालं होतं आणि आम्हाला असं झालं की कधी आम्ही घराबाहेर निघतो, कारण एवढं गरम होत होतं. आणि आज मला कळलं स्वराची व्यथा की शाळेमध्ये सुद्धा असंच टेम्परेचर असतं आणि मुलांना वर्गातून बाहेर निघल्या निघल्या गरम होत असतं, त्यांना थंडी वाजतच नाही. बाहेर आपल्याला वाटतं खूप गार आहे, पण गरमीमधून गारव्यात गेलो तर छान असं वाटतं मस्तपैकी गारव्यात आल्यामुळं. तर आज माझ्यासोबत तसं झालं, चुकून झालं ॲक्च्युली. 20वर टेम्परेचर ठेवलं गेलं, 25वर होतं सॉरी. घरात अथांगलाही गरम व्हायला लागलं होतं. आम्ही दोघंही स्वेटर घालून होतो सकाळपासून, तर गरम व्हायला लागलं. बाहेर आल्यावर छान वाटायला लागलं. आता तो झोपलाय. चला.
Hey, what is that? I don't want this money.
What happened, Athang?
Now I want a carrot.
Okay. Oh no, sorry.
Why sorry?
Good, good, good.
Coin? You want coin?
<laughs>
Take this coin.
Thank you.
Thank you.
Thank you.
What is this?
Carrot.
This is not a carrot.
Yeah.
This is not a carrot.
Yum म्हणतो.
I want cake. I want cake, not carrot.
I didn't eat it.
Eat. Okay. Hey! It's a plastic carrot. Take it back.
Oh no.
What?
Yeah,
Yucky, yucky. Yeah, put it there. Okay, I'm shopkeeper now. I'm shopkeeper. Your customer. Take this money. It's your money. Money. Okay.
What you want? What is this?
Coin.
Coin. Okay. What do you want?
Carrot.
Carrot. Okay.
What are you doing?
What happened?
What are you doing?
Oh, what happened? This is a carrot.
Oh.
It's not real.
What happened? Okay, then this is the carrot.
It's hot.
Spicy. Okay, okay. What you want?
Cheese.
Money? More money, more, no, more money. Thank you. Now you can take.
Say thank you.
<laughs> मम्मीला दिलं.
It's spicy. It's very hot. Oh.
आता.
मित्रांनो, मी माझं आता डिनर फिनिश करते. रात्रीचे वाजले, सॉरी, संध्याकाळचे वाजले 6:30, 7 वाजेपर्यंत मला जेवण करायचं आहे. तर हा राईस मी खाणार आहे. आज सॅलड नाही घेतलं, छोले आहेत त्याच्यात. तर राईस घेऊ. आता हा एवढा राईस मी खाणार आहे. तर हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.